पोषण आहार पुरवठा ठेकेदाराचा शासनाला घातला गंडा, अहवाल सादर करण्याचे पुणे उपायुक्त यांचे आदेश. गगनबावडा तालुक्यातील विविध शिक्षण संस्थांना शालेय पोषण आहार पुरवठा करत असलेल्या शासनाची मोठी फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली असून संबंधित ठेकेदारांच्या विरोधात पुणे विभागाचे विभागीय उपायुक्त नितीन माने यांनी संबंधित ठेकेदारांचा स्वयंस्पष्ट अहवाल सादर करावा असा आदेश कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकी एन यांना दिला आहे. या प्रकारामुळे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये मोठी खळबळ माजली आहे. या प्रकरणी राधानगरी तालुक्यातील बेले गावचे जनकल्याण फाउंडेशनचे अतुल पाटील यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तक्रार दाखल केली होती. तथापि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या तक्रारीची अजिबात दखल घेतली नव्हती. या उलट जनकल्याण फाउंडेशनचे अतुल पाटील यांनी याबाबतची तक्रार जिल्हाधिकारी अमोल शेडगे यांच्यासह पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडे दाखल केली होती. उपायुक्त नितीन माने यांनी या तक्रारीची दखल घेऊन तातडीने मुख्य कार्यकारी अधिकारी यांना ठेकेदाराविरोधात अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले. दैनिक प्रगत हिंदुस्थानसाठी राधानगरीहून पांडुरंग पोवार, शिरगाव.
नमस्कार, मी अतुल पाटील, जनकल्याण फाउंडेशन राज्य सदस्य, माहिती अधिकार कायद्याचा प्रचार प्रसारक, लोकसेवा हमी कायद्याचा प्रचार प्रसारक. आज या ठिकाणी मी व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना हे निदर्शनास आणून देत आहे की कस्तुरबा बालिका विद्यालय गगनबावडा या ठिकाणी ठेकेदारांनी बोगस दाखले देऊन संबंधित कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाची फसवणूक केलेली आहे, शासनाची फसवणूक केलेली आहे. याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर यांना दहा दहा दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिलेलं होतं, पण या निवेदनावर संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारचा आज अखेर अहवाल सादर केलेला नाही. तसेच वीस एक दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सर्व पुराव्यानिशी मेलद्वारे गगनबावडा तहसील कार्यालय, गगनबावडा पंचायत समिती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद शिक्षण विभाग, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी या विभाग तसेच विभागीय आयुक्त यांना सुद्धा हा मेल केलेला आहे. मंत्रालय या ठिकाणी सुद्धा मेल केलेला आहे. मुख्य कलेक्टर ऑफिस यांना याला यांना सुद्धा मेल केलेला आहे. परंतु याबाबत अद्यापही कोणत्याही प्रकारची चौकशी किंवा अहवाल किंवा त्या मेलला उत्तर दिलेलं नाही. आज कित्येक आज वरिष्ठ अधिकारी हे शासन परिपत्रकाचा कुठल्याही धाक दाखवून सामान्य जनतेची लूट करतात, परंतु आज जी शासन परिपत्रक इतर सामान्य जनतेसाठी आहेत त्याचा वापर सुद्धा हे अधिकारी लोक करत नाहीत. जर संबंधित अहवाल जर एखादं पत्र जर दिल्यानंतर संबंधित पत्रावर सात दिवसात कारवाई करणे अनिवार्य आहे, परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा पूर्णपणे यामध्ये या भ्रष्टाचारामध्ये सहभाग आहे सहभाग आहे. यामध्ये अवचितवाडी ग्रामपंचायत तालुका कागल जिल्हा कोल्हापूर या ग्रामपंचायतच्या लेटरपॅडचा वापर करून संबंधित जे के बाजार यांनी खोटा अनुभव दाखला कस्तुरबा गा, बा, गांधी बालिका विद्यालय गगनबावडा यांना दिलेला आहे. तसेच स्मिता ट्रेडर्स कंपनी वाळवा ग्रामपंचायत वा वाळवा तालुका वाळवा जिल्हा सांगली यांनी सुद्धा या अनुभव दाखला बालिका विद्यालय कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय गगनबावडा यांना खोटा दाखला देण्यात आलेला आहे. प्रसाद वितरक येरमाई प्राथमिक आश्रमशाळा तुर्ची तालुका तासगाव जिल्हा सांगली या आश्रमशाळेचा सुद्धा संबंधित ठेकेदारांनी खोटा दाखला स्वतः तयार करून दिलेला आहे. याबाबत संबंधित या अवचितवाडी ग्रामपंचायत कागल तालुका वाळवा ग्रामपंचायत वाळवा तालुका येरमाई प्राथमिक प्राथमिक आश्रमशाळा तुर्ची यांच्याकडे माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये अर्ज दाखल केला असता संबंधित या कार्यालयाने असा अनुभवाचा दाखला आम्ही कोणत्याही प्रकारे देण्यात आलेला नाही. हा पुरावा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सादर केलेला असताना सुद्धा जाणून बुजून हेतू पुरस्कृत कदाचित अपवादात्मक या ठेकेदारांना वाचवण्यासाठी, या भ्रष्टाचाराला भर घालण्यासाठी यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की याबाबत जास्तीत जास्त लवकरात लवकर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर यांनी आम्ही दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. जे दोषी ठेकेदार आहेत त्यांनी खोटे कागदपत्र दाखल केलेले आहेत त्यांच्यावर भारतीय दंड संहितेनुसार कारवाई व्हावी एवढीच मी या माध्यमातून विनंती करतो. तसेच जे संबंधित जे कोण अधिकारी असतील यामध्ये कदाचित अपवादात्मक गगनबावडा तहसील अधिकारी असतील, गगनबावडा पंचायत समिती शिक्षण विभाग असेल किंवा कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय गगनबावडा.